सादरीकरण घ्या की दहा मिनिटं.
फोन केलते मला त्यांनी, काय करताय बघा. इथं खाली येतात नव्हते. नाही नाही.
नाही सर, दिसत असू दे.
Good evening everybody.
Sir, ते असं समोर दाखवा. हा, सगळ्यांना दिसलं पाहिजे. वाटल्यास इकडं धरा आणि इकडून वाचा, म्हणजे तुम्हाला वाचता
ते जरा पुस्तक सर घ्या, ते इकडे पुस्तक पुस्तक आलं, पानं परता लागले, उलट करा.
वाचायला येईल ना तुम्हाला व्यवस्थित?
गट क्रमांक एक. मॅडम या पुढं. अ, नमस्कार. गट क्रमांक एक आकाश गट. आम्ही आमच्या आजच्या लेसनचं सादरीकरण करत आहोत या ठिकाणी. स्तर पायाभूत स्तर, क्षेत्र शारीरिक विकास. हे आहे.
हा, प्लीज समोर लक्ष द्या.
बालके त्यांना निरोगी आणि सुरक्षित ठेवणाऱ्या सवयी विकसित करतात. C G one point one स्वतःची मूलभूत काळजी आणि स्वच्छतेबाबत सतर्क राहतात. मूल्यांकनासाठी केलेले कृती उपक्रम. यामध्ये उपक्रम आहे सुचवलेला शिक्षकांनी. शिक्षक चित्रफीत दाखवतात स्वच्छतेबाबतची आणि शिक्षक कृतिगीत ऐकवतात.
हो, प्लीज जरा समोर.
सुचवलेला उपक्रम आहे विद्यार्थ्यांसाठी. शिक्षक चित्रफीत दाखवतात स्वच्छतेबाबतची कोणती चित्रफीत आणि शिक्षक कृतिगीत ऐकवतात स्वच्छतेबाबतची एखादी कृतिगीत आहे.
हा, हातभाव कृतीगीत. हातात काय पैसा,
पैसा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
काकूच्या हातात अंगठी,
काकूच्या हातात अंगठी,
काकाच्या हातात अंगठी,
काकाच्या हातात अंगठी,
असे हात धुवायचे,
असे हात धुवायचे,
असे हात वळवायचे.
असे हात वळवायचे.
अजून आहे
मूल्यांकन रुब्रिक आहे.
हा, आधी प्रश्न सर.
त्यात प्रश्न यावर आपण विचारता येतात की हात धुण्याचा क्रम सांगा, तुम्ही कृतीसह हे गीत करून दाखवा, तुम्ही इतरांना स्वच्छतेच्या सवयी सांगू शकता का? क्षमतेमध्ये जाणीव जागृतीमध्ये प्रवाह स्तरावर निरोगी आरोग्यासाठी स्वच्छतेच्या सवयी माहीत नाही. पर्वत स्तर स्वच्छतेच्या सवयीबाबत जागरूकता आहे पण पालकावर अवलंबून आहे. आकाश स्तर स्वच्छतेच्या स्वच्छतेबाबत सतर्क आहे आणि इतरांना मार्गदर्शन करतो.
हा प्लीज जरा बघा. हा इकडे पण बघा.
पुढचा स्तर आहे संवेदनशीलता. प्रवाहामध्ये इतरांनी आठवण केल्यावर स्वच्छतेबाबतची रुची दाखवतो. त्यानंतर पर्वत स्तरावर आहे, अधूनमधून स्वच्छतेचे नियम पाळतो. आणि आकाश स्तरावर आहे, स्वतःची मूलभूत काळजी काळजी घेतो आणि इतरांनाही स्वच्छ राहण्यास प्रवृत्त करतो.
सर्जनशीलता यामध्ये प्रवाह.
सर्जनशीलता यामध्ये प्रवाहामध्ये स्वतःची मूलभूत काळजी आणि स्वच्छतेबाबत रुची दाखवत नाही. पर्वतमध्ये आहे स्वच्छतेचे महत्त्व माहीत आहे पण सूचना दिल्यावर तो सतर्क करतो. आणि आकाशमध्ये स्वतःची मूलभूत काळजी घेतो, स्वच्छतेचे नवीन नियम अंगीकारतो व इतरांनाही चांगल्या सवयी लागण्यासाठी मदत करतो.
हा प्लीज ऐका. हा बघा, सादरीकरण केलंय सगळ्यांनी. धरा मॅडम स्वतःच. सगळ्यांनी बघितलं का? काय कुणाला बदल सुचवायचे का? बघा आता तुम्ही ध्येय लिहिलंय, ध्येयानंतर काय येणार? क्षमता. क्षमता आपण कशी लिहितोय? C G one point one लिहिलाय. सी जी म्हणजे काय ते अभ्यासक्रमाचे ध्येय येतात, म्हणजे तिथं फक्त काय यायला पाहिजे होतं? C one point one.
C I
असं जी जी लिहायला नको पाहिजे.
हा C I C I C I
हा C G हे अभ्यासक्रमाचे ध्येय सी एस. पुन्हा उपक्रम खूप सुंदर घेतलेला आहे, त्यांनी पण कृतिगीत घेतलेला आहे. थोडंसं मगाच्याला अगदी त्याच्यासारखंच घेतलंय, ते लक्षात आलं आम्हाला रुब्रिकवरून.
अनुकूल आहे त्याला.
फक्त आता बघा एक प्रश्न आहे, तुम्ही इतरांना स्वच्छतेच्या सवयी सांगू शकता का? हा प्रश्न कसा वाटतोय? सांगू शकता का? होय किंवा नाही? होय किंवा नाही सांगा, असा डायरेक्ट शब्द पाहिजे होता.
हा
हा सांगू शकता काय? याचं उत्तर काय आलं? हो किंवा नाही. हो किंवा नाही मधून आपण काय समजणार? त्यामुळे सांगा असा शब्द पाहिजे. ओके, बाकी तुम्ही रुब्रिक जे आहेत ते बऱ्यापैकी त्याच्याशी साधर्म्य असल्यामुळे चुकलेले नाहीत किंवा अगदी व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्ही त्याला जुळवलेलं आहे. आणि बरोबर आहे, गटाचं नाव आकाश आहे.
गटाचं नावच आकाश आहे आमचं.
त्याचबरोबर काय वेगळेपण आहे बघा, म्हणजे हे सुद्धा सर्जनशीलता आहे. त्यांनी सुंदर स्वच्छते हा विषय घेतला तर त्यांनी त्याबद्दल काहीतरी स्वतःचा एक सर्जनशीलतेचं रूप स्वतःच इथं दाखवलेलं आहे. लेखन सुंदर केलेलं आहे. प्रश्न असतील किंवा सगळं असेल ते त्यांनी अगदी व्यवस्थित आखीव रेखीव केलेलं आहे. त्याबद्दल आपला गट क्रमांक एक आकाश गट याचं आपल्या वर्गातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हे सुंदर लेखन विद्या जाधव मॅडमनी केलेलं आहे.
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. खूप सुंदर.
पट्टी ना पट्टी नाही आहे आमच्याकडे.
फक्त सांगितलेले दुरुस्त करून म्हणते.
गट गट क्रमांक तीन, प्रगत गट.
प्रगत गट. अरे
आपल्यासमोर एच पी सी प्रगती पुस्तक सादर करत आहोत. आमचा स्तर आहे पायाभूत स्तर. याच्यामध्ये अभ्यासक्रमाचं ध्येय सी जी फाईव्ह आम्ही निवडलेलं आहे. बालके उत्पादक कार्याबाबत व सेवेबाबत सकारात्मक दृष्टिकोन विकसित करतात आणि त्याच्याबद्दल क्षमता सी फाईव्ह पॉईंट वन इतरांना मदत करण्यासाठी वयानुरूप सुयोग्य शारीरिक श्रम करण्याची तयारी दर्शवतो आणि त्यामध्ये सहभागी होतो.
इतरांच्या अडखळतात.
मूल्यांकनासाठी घेतलेली कृती उपक्रम असा आहे. उपक्रमाचं नाव आहे परिसर स्वच्छता आणि आपले आरोग्य. यात शिक्षक विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व चित्राद्वारे, कृतीयुक्त गाणी किंवा विविध वस्तूंचा वापर करून पटवून देतात. उदाहरणार्थ, आपण कापडी पिशवी वापरली पाहिजे. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यासोबत शाळा, परिसर, गाव स्वच्छतेत सहभागी करून घेतात. पथनाट्यातून स्वच्छता काळाची गरज स्पष्ट करतात.
यामध्ये मूल्यांकनासाठीचे प्रश्न आहेत.
स्वतः
पहिला आहे, कचऱ्याचे प्रकार सांगा. दुसरा आहे, कचऱ्याच्या प्रकारानुसार यादी करा. तिसरा, कचऱ्याचा पुनर्वापर कसा करता येईल ते सांगा. आणि चौथा प्रश्न आहे, तुमच्या गावातील कचरा कसा गोळा केला केला जातो?
इतरांनाही मदत करतो.
मूल्यांकनामध्ये आहे कामगिरी स्तर जाणीव जागृती. अध्ययनार्थी स्वच्छतेच्या कृतीत स्वतःहून सहभागी होत नाही. पर्वतमध्ये शिक्षकांच्या सूचनेनुसार स्वच्छतेमध्ये सहभागी होतो आणि आकाशमध्ये तो स्वच्छतेचे महत्त्व स्वतः समजावून घेऊन त्यानुसार कृती करतो.
सर्जनशीलता तांबड्या येणार नाही. नाही नाही, हे नाही चॉकलेट. सर्जनशील
क्षमता संवेदनशीलता. अध्ययनार्थी कचऱ्याचे दुष्परिणाम जाणतो पण त्याच्या कृतीत उतरत नाही. रोग पर्वतमध्ये रोगप्रतिकार क्षमता
अध्ययनार्थी संख्या तयार करताना अडखळतो.
अनुसृत करतो. आकाशमध्ये स्वच्छतेच्या सवयी इतरांना पटवून देतो आणि अभि अभियान उपक्रमात सक्रिय सहभाग.
बरोबर. काय हे हे आहे संख्या तयार, सर्जनशीलता म्हणजे हेच आहे ना, नवीन काहीतरी तयार
सर्जनशीलता.
तयार करताना अडखळतो.
शेवटची सर्जनशीलता. प्रवाहामध्ये अध्ययनार्थी प्लॅस्टिकचा वापर टाळू शकत नाही. पर्वतमध्ये कचऱ्याचे योग्य वर्गीकरण करून त्याची विल्हेवाट लावतो आणि आकाशमध्ये अध्ययनार्थी कचरा योग्य ठिकाणी टाकतो.
इतरांच्या मदतीने संख्या तयार करतो.
स्वनिर खतनिर्मितीचा प्रयोग करतो. थ्री आर जसे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल ही गोष्टी अंमलात आणतो.
Thank you.
धन्यवाद.
हा, सगळ्यांनी बघितलं पायाभूत स्तराचं. आता तुम्ही एक आहे की विकास क्षेत्र लिहिलेलं नाही. कोणतं विकास क्षेत्र घेतलं तुम्ही?
लहान मोठे
नाही, ती क्षमतेचं लिहिलंय.
भावनिक, सामाजिक आणि नैतिक विकास.
हा, ते लिहायचं राहिलंय. हा, ते एक लिहायला पाहिजे. म्हणजे कोणतं विकास क्षेत्र घेतलंय? सी जी फाईव्ह घेतले त्यांनी आणि त्यामधली सी फाईव्ह वन क्षमता घेतलेली आहे. आता तुम्ही पायाभूत स्तर घेतलाय, मग नेमक्या कोणत्या विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवलं? पायाभूत स्तर आपला बालवाटिकापासून पहिली दुसरी.
नवीच आहे, सातवी शिकत नवीन आहे, स्वतःच्या मनाने
मग आता मला पहिली दुसरी मध्ये कचऱ्याचा प्रकार, कचऱ्याचा पुनर्वापर
मनाने तीन अंकी संख्या
हे त्यांना सांगता येईल का मला जरा सांगा?
हो, साधन ओला कचरा जेवल्यानंतर ओला
एवढाच अपेक्षित आहे.
संख्या
हा, पुनर्वापर
ते हे प्लास्टिक.
पहिली दुसरीची मुलं काय उत्तर देणार पुनर्वापर मध्ये?
त्यांच्यातील लहान मोठी संख्या ओळखा.
हा,
गट क्रमांक चार क्रमांक चार नवऊर्जा गट, स्तर आहे पूर्वतयारी, विषय आहे गणित, विकास क्षेत्र बोधात्मक विकास आहे.
अभ्यासक्रमाचे ध्येय.
हा, तुम्ही धरा मॅडम. हा, ओके, म्हणजे ते येते.
संख्यांचे आकलन करतात. भारतीय स्थानिक किंमत प्रणाली वापरून पूर्ण संख्या दर्शवितात.
चला, क्षमता.
क्षमता भारतीय संख्या प्रणालीमधील स्थानिक किंमत प्रणालीचा वापर करून संख्यांची मांडणी करतो व तुलना करतो, तसेच मोठ्या संख्येचे वाचन करतो.
त्याचे मूल्यांकनासाठी केलेले कृती आणि उपक्रम आहेत. त्यासाठी पहिल्यांदा ध्येय बघा, संख्यांचे आकलन करतात, भारतीय स्थानिक किंमत प्रणाली वापरून पूर्ण संख्या दर्शवतो. त्यासाठी सुचवलेले उपक्रम आणि कृती आहेत. शिक्षक संख्या कार्डे व अंक कार्डे दाखवतात. त्यामध्ये संख्या दिलेल्या आहे चारशे पस्तीसचं एक कार्ड आहे, नऊशे बहात्तरचं, आठशे पंचेचाळीसचं. त्यानंतर सुटे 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 अंक कार्ड आहेत, त्यामध्ये तीन पाच दोन चार सात नऊ असं.
हा, प्लीज ऐका.
त्यानंतर त्या मुलांना प्रश्न विचारलेले त्यांना अगोदर हे सांगून मग संख्या कार्ड वाचा, म्हणजे मुलांनी पहिल्यांदा आहे अशा संख्यांचं वाचन करायचं आहे. आवडीची कार्डे घेऊन तीन अंकी संख्यातील जास्तीत जास्त किती संख्या जास्तीत जास्त संख्या तयार करा असं त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर दिलेल्या संख्येतील सर्वात लहान संख्या कोणती हे त्यांनी ओळखायचं आहे आणि दिलेल्या संख्येतील सर्वात मोठी संख्या कोणती हे देखील त्यांनी सांगायचं आहे.
कामगिरी कामगिरी स्तर आहे जाणीव जागृती, प्रवाह अडखळत संख्या वाचन करतो, पर्वत संख्यांचे वाचन अचूक करतो, आकाश संख्यांचे बिनचूक वाचन करतो व इतरांनाही मदत करतो.
हा, समोर. पुढचं.
संवेदन.
हा, पुढची क्षमता आहे संवेदनशीलता. प्रवाह इतरांचे ऐकून संख्या वाचन करतो. पर्वतमध्ये स्वतः तीन अंकी संख्या तयार करतो. आकाशमध्ये तीन अंकी संख्या स्वतः तयार करतो व इतरांनाही मदत.
क्षमता आहे सर्जनशीलता. प्रवाहामध्ये आहे तीन अंकी संख्या तयार करताना अटकतो. पर्वतमध्ये आहे इतरांच्या मदतीने संख्या तयार करतो. लहान मोठेपणा ओळखतो. आकाशमध्ये आहे स्वतःच्या मनाने तीन अंकी संख्या तयार करतो. त्यांच्यातील लहान मोठी संख्या ओळखतो व इतरांनाही मदत करतो.
ठीक आहे, आता बघा झालंय ना सरांना. चला बाकीच्यांनी पण सांगायचं काय काय सूचना. ऐकत नाही याचा अर्थ मग असा होतोय ऐकत नाही तुम्ही. चला, पहिली गोष्ट म्हणजे पूर्वतयारी तुम्ही स्तर घेतलाय, पूर्वतयारीला विकास क्षेत्र येत नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं पायाभूतला विकास क्षेत्र येत, इथं विषय घ्यायचे. ओके, त्यानंतर तुम्ही एक क्षमता घेतल्या, भारतीय संख्या प्रणालीमध्ये स्थानिक किंमत प्रणालीचा वापर करू. हा, स्थानिक किंमत प्रणाली वापरून म्हटले पूर्ण संख्यामध्ये तर स्थान वगैरे तुम्ही विचारलं इथं वगैरे हा प्रश्न घेतलेला नाही. म्हणजे स्थान कोणता आहे, फक्त वाचनावर घेतलं सर. फक्त आता इथे विकास क्षेत्र थोडं कारण की ते आपल्याला नाही येत. हा विषय काय ओके, बघा हा जरा प्लीज इकडे लक्ष द्या. गट क्रमांक चार नऊ ऊर्जा गट, या गटानं बघा विषय गणित पूर्वतयारी स्तरासाठी खूप छान मूल्यांकन रुब्रिक तयार केलेला आहे, लेखन पण सुंदर केलेलं आहे. तर आपल्या वर्गाच्या वतीनं या गटाचं पहिल्यांदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. जरा टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्याचबरोबर लेखन, हे जे लेखन सुंदर लेखन केलेलं आहे की नाही कांबळे सरांनी केलेले आहे, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या.
हा, नमस्कार.
हा त्यांच्याकडे द्या. हा त्यांच्या मॅडमच्याकडे द्या, म्हणजे त्यांचं पूर्ण.
गट क्रमांक दोन, आमच्या गटाचं नाव आहे स्मार्ट टीचर्स ग्रुप.
हा
पूर्वस्तर तयारी स्तरावर आम्ही आपल्या पुढे सादरीकरण करत आहोत. कालावधी आहे पन्नास मिनिटं. विषय आहे भाषा आर वन आणि घटक आहे वाढदिवस. पुढे जायचं.
अभ्यासक्रमाची ध्येये ध्येये कल्पना सुसंगतपणे समजून घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी संयुक्त वाक्यरचना वापरून मौखिक भाषा कौशल्य विकसित करतो.
क्षमता क्षमता वेगवेगळ्या प्रकारचे मौखिक सादरीकरण करतो.
गृहीतके: विद्यार्थ्यांनी घरी, गल्लीमध्ये, शाळेमध्ये वाढदिवसाचे प्रसंग पाहिले आहेत. वाढदिवसाच्या शुभेच्छा विविध प्रकारे दिलेल्या आहेत.
निष्पत्ती.
अध्ययन निष्पत्ती. वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी कृतीयुक्त गीत सादर करतो.
कृती: संतोष, संजय, सीमा व कमल यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सर्व मुलांना समोर बोलवण्यात आले. सर्व मुलांनी पुढील गीत टाळ्या वाजवून कृतीयुक्त गीत सादर करतात.
घ्या.
टाळ्या वाजवायच्या.
नाही नाही.
दौडत दौडत वाढदिवस आला,
लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो तुम्हाला. वाढदिवसाला लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो तुम्हाला. झुम्मा झिम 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 झुम्मा झिम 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 झिम. Happy birthday to you, happy birthday to you. सारे सारे सांगत सुटले सांगत सुटल्या लाटा. हार्दिक शुभेच्छा घेऊन आल्या दूर दूरच्या वाटा. अशाच वेळी फुले उमलती सुगंध आला. झुम्मा झिम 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 झुम्मा झिम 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 झिम. Happy birthday to you, happy birthday to you.
चला केक कापा, केक कापा.
आता केक द्या.
चला वेळ आणि टप्पे
चला.
आता ज्यांनी गाणं म्हटलं.
सर घ्या घ्या सर घ्या सर चव्हाण सर घ्या वेळ आणि टप्पे तुमच्या इथे वाचा वाचा.
झालेलं आहे. हा, दोन मिनिटं असू दे, फोटोच्या वेळेला आपण घेऊया.
वेळ बघा, एकूण पन्नास मिनिटं आपले.
एकच झालं ना, दोन झाले.
पहिले पाच मिनिटे आहेत ते आज माझा वाढदिवस या उपक्रमाची ओळख व वस्तू मांडणी. पुढचे पाच मिनिट आहेत ते या महिन्यात वाढदिवस असणाऱ्या विद्यार्थ्यांची नावे जाहीर करणे व त्या मुलांना पुढे बोलावणे. पुढची दहा मिनिटं आहेत ते विद्यार्थ्यांची ओळख, चांगले गुण आणि टाळण्याचे हा टाळण्याचे गुण आणि चांग टाळण्याचे गुण यासाठी दहा मिनिटे.
टाळण्याचे गुण, चांगले कोणते गुण आवडतात आणि टाळण्याचे.
पुढचे दहा मिनिटे आहेत ते शिक्षण परीक्षण करतात, सॉरी शिक्षक परीक्षण करतात, आवश्यक आवश्यकतेचे शाब्दिक भाष भाषिक भर घालतात, स्वर आणि आरोह अवरोह याचा वापर करतात आणि विद्यार्थ्यांना प्रतिसाद देतात. पुढचे दहा मिनिटे आहेत ते विद्यार्थ्यांचे वाढदिवस गीत सादरीकरण करणे. त्याच्यानंतर शेवटचे दहा मिनिटे आहेत ते शिक्षक विद्यार्थी प्रतिक्रिया घेतात आणि महत्त्वाच्या शब्दार्थांची उजळणी करते. मूल्यांकनासाठी प्रश्न जे आहेत, पहिला प्रश्न आहे, शाळेत आज माझा वाढदिवस हा उपक्रम का घेतला जातो? त्यानंतर पुढचा त्याच्या पुढचा प्रश्न आहे, वाढदिवसाच्या दिवशी योग्य अयोग्य गोष्टी का सांगितल्या जातात?
या ठिकाणी केलेलं रुब्रिक आहे. क्षमता आहे जाणीव जागृती, प्रवाह स्तरावरील क्रिया आहे. सादर केलेल्या गीतामध्ये आवश्यक शब्दांचा समावेश नाही. पर्वत स्तरावर आहे, सादर केलेल्या गीतामध्ये दोन तीन शब्दांचा समावेश केला आहे. आणि आकाश स्तरावर आहे, सर्व शब्दांचा समावेश केलेला आहे. संवेदनशीलता, सहकार्याने गीत गायन करू शकत नाही तो पर्टिक्युलर विद्यार्थी. दुसरा आहे पर्वत आहे, विद्यार्थी सहकार्याने गीत गायनात योगदान देतो. तिसरा आहे स्वतः गीत गायन करून इतरांना गीत गाण्यास प्रोत्साहित करतो आकाश स्तरावर. स सृजनशीलतेमध्ये शुभेच्छा देताना नेमून दिलेल्या शब्दांची पुनरावृत्ती करतो. पर्वत स्तरावर नेमून दिलेल्या शब्दासह स्वतःचे शब्द घालून गीत सादर करतो. आणि आकाश स्तरावर स्वकल्पनेतून शब्दांची गुंफण करून कविता किंवा गीत सादर करतो. धन्यवाद.
अ, गीताची निवड केलेली आहे वाढदिवसाच्या. त्यानंतर कृतीचे टप्पे पण छान सांगितलेले आहेत. आता मला एक फक्त शंका आहे मूल्यांकनासाठीचे प्रश्न. या मूल्यांकनासाठीच्या प्रश्नामध्ये अ, क्षमता तुमची त्यातून अ, मूल्यांकन केलं, क्षमतेचं मूल्यांकन होते का? म्हणजे शाळेत आज माझा वाढदिवस हा उपक्रम का घेतला जातो? मुलांनी काय सांगायचंय? हा? नाही, तुम्ही सांगा की तुम्ही काय विचार केला तो सांगा. असं काही चूक म्हणत नाही मी, फक्त तुमचा विचार सांगा.
आपल्याला शुभेच्छा देण्याच्या विविध पद्धतीमधली एक आहे गीत गायन करून.
हा हा
त्या वाढदिवसामध्ये माझ्या कविता सादर करणे आहे, मग का सादर केला जातो, म्हणजे योग्य अयोग्य किंवा चांगल्या गोष्टी सुद्धा त्याच्यातून येतील असं.
आता हे प्रश्न कसे पाहिजेत आपल्याला मूल्यांकनासाठीचे प्रश्न, की ज्यातून आपल्याला ह्या ज्या खाली आपण वर्णन विधानं केलेली आहेत ही आपली त्यातून सिद्ध झाली पाहिजे, ती विधानं सिद्ध झाली पाहिजे. याचा उत्तम नमुना आहे की त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी व्यवस्थित सांभाळलेली आहे. अतिशय छान गटकार्य सादर केलेलं आहे.
हां, पॉज आहे. म्हणजे मला कसं करायचं, हे पॉज करा.
याला म्हणतात समजसूचक.
गट आपले भारतीय नोबेल पुरस्कार पारितोषिक विजेते सी व्ही रमन यांच्या नावाचं आम्ही नाव ठेवलेलं आहे. विषय आमचा आहे तो विज्ञान आणि स्तर आहे पूर्व माध्यमिक स्तर. सी जी वन अभ्यासक्रमाची ध्येय, पदार्थांचे विश्व व त्यांचे घटक गुणधर्म व स्वरूप अभ्यासणे.
जरा प्लीज ऐकून घ्या.
कृती आहे बघा, पारदर्शक व अपारदर्शक वस्तू दाखवणे, विविध पदार्थातून प्रयोगाने पारदर्शक व अपारदर्शक पदार्थ वेगळे करणे आणि आवश्यक साहित्य आहे बघा, पाणी, काच, लाकडी पॅड, वर्तमानपत्र आणि मेणबत्ती.
लावडे सर.
मूल्यांकनासाठी प्रश्न आहे. एक, पारदर्शक अपारदर्शक पदार्थ वेगळे करा. दोन, पारदर्शक अपारदर्शक फरक सांगा. व आणि तिसरा प्रश्न आहे, पारदर्शक अपारदर्शक या पदार्थांची यादी करा.
पुढं मूल्यांकन रुब्रिक आहेत बघा. क्षमता साहित्यिक म्हणजे जाणीव जागृती, प्रारंभिक पारदर्शक अपारदर्शक पदार्थ ओळखत नाही, प्रवीण पदार्थांचे गुणधर्म ओळखण्यासाठी मदतीची आवश्यकता आहे, प्रगतमध्ये पदार्थांचे गुणधर्म स्वतः सांगतो व इतरांनाही ओळखण्यास मदत करतो.
संवेदनशीलतामध्ये आहे आरंभिक स्तरावर इतरांनी सांगितल्यानंतर पारदर्शक अपारदर्शक सांगण्याचा प्रयत्न करतो.
इकडे बघा सर, सर इकडे बघा.
प्रवीणमध्ये पारदर्शक अपारदर्शक सांगण्याचा आणि ओळखण्याचा प्रयत्न करतो. प्रगतमध्ये ओळखा पाहू माझा गुणधर्म मध्ये अचूक गुणधर्म ओळखतो.
धरणाला काहीतरी आखरी वाचा.
ओळख.
शिंदे सर.
सर्जनशीलता आरंभिक पदार्थाचे गुणधर्म जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. प्रवीण पदार्थांचे गुणधर्म ओळखण्याचा व दिलेले पदार्थ गुणधर्मानुसार वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करतो. प्र प्रगत दैनंदिन जीवनातील विविध पदार्थांचा गुणधर्मानुसार उपयोग व महत्त्व सांगतो.
ओके.
बघा.
काय राखले का?
आमच्या या गटामध्ये त्याचं जे लेखन केलेलं आहे आपल्या उद्रस मॅडम आणि वैशाली लोहार मॅडम यांनी, तर अतिशय चांगलं साध्या पेनच त्यांनी केलेलं आहे, पण अक्षर अतिशय सुरेख असं काढलेलं आहे.
सर.
माहिती बऱ्यापैकी
पुस्तका.
छान. आणि विशेष म्हणजे त्यांनी आधीच शंका विचारून वगैरे घेतलेले आहेत.
हा, सगळे एकमेकांची शंका घ्या.
बर, बघा, खूप सुंदर केलेलं आहे. गटाचं नाव पण त्यांनी विज्ञान विषयाला अनुसरून घेतलेलं आहे, पहिली गोष्ट म्हणजे. त्यानंतर ध्येय क्षमता वगैरे लिहिले, कृती घेतलेली आहे व्यवस्थित. मूल्यांकनासाठीचे प्रश्न जरा कमी वाटतात. हा, नाही, जागेचा अभाव म्हणजे आता बघा, तुम्ही प्रगतसाठी जे ठर हे घेतलंय, दैनंदिन जीवनातील विविध पदार्थांचा गुणधर्मानुसार उपयोग व महत्व सांगतो, तर त्याच्यावर आधारित एखादा इथं प्रश्न पाहिजे होता. यादी सांगा, दैनंदिन जीवनात तुम्ही कोणते पदार्थ असे बघितले. इथं फक्त यादी करा म्हणून आले, पण ही यादी कुठली, मग कदाचित ती मुलं इथलं करू शकतात. हे मूल्यांकनावरतीच द्यायचं आहे आपल्याला. तर इथले जे आपले निकष आहेत त्या निकषात बसण्यासाठी सगळे प्रश्न वरती येणं गरजेचं आहे. एखादा प्रश्न ऍड करायला पाहिजे होता. आणि इथं प्रारंभिक आहे, आरंभिक लिहिलाय, किरकोळ आहे ते, काय एवढं दिसलं नाही, पण तरी सांगते. बाकी सुंदर केलेलं आहे. आणि वर्गीकरण आता तुम्ही सर्जनशीलतेमध्ये प्रवीणमध्ये अजून थोडंसं घालू शकला असता, कारण की पदार्थाचे गुणधर्म ओळखण्याचा व दिलेले पदार्थ गुणधर्मानुसार वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करतो. काही पदार्थांचा करतो आणि काही पदार्थांचा जमत नाही, असं प्रवीण स्तरावरती येऊ शकलं असतं. काय म्हणजे वर्गीकरण करण्याचा प्रयत्नच करतोय असं हे कुठे येणार, मग प्रारंभिक स्तरावरती येऊ शकतंय. ओके, त्यामुळे प्रवीण स्तरावर तेवढंच आहे. बाकी अतिशय सुंदर यांनी सुद्धा गटकार्य केलेलं आहे. शेवटचा गट आहे, पण तरी सुद्धा वाट बघून व्यवस्थित त्यांनी आपलं सादरीकरण केले. आम्ही जाणार म्हणून तुम्हीच दोन करा, आम्ही निघालो, असं काही केलेलं नाही. थांबून इतकं सुंदर सादरीकरण केलं, त्याबद्दल आपल्या वर्गाच्या वतीने गट क्रमांक पाच सी व्ही रमण गट यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. खूप सुंदर.